नंतर भाषणाला सुरू. भारतीय जनता पार्टीचा.
आणि ह्या अन्यायाला कारणीभूत जर कोणी असेल तर फक्त व्यापारी महासंघ आणि काका कोयटेच कारणीभूत आहे. छोट्या व्यापाऱ्यांना आजपर्यंत त्यांनी कधीच विश्वासात घेतलं नाही. आणि तुम्हाला सांगतो, 25 वर्षापासून कोपरगाव शहरामधून आणि या तालुक्यामधून हे काका कोयटे एक्झिट आहे, गायब आहे. कोणताही भक्कम असा योगदान कोपरगावकरांसाठी काकांनी आजपर्यंत दिलेला नाही. मी तुम्हाला ठामपणे सांगतो, कारण की गेली अनेक वर्षापासून सामाजिक संघटना चालवताना आम्ही कोपरगाव शहरात फिरतो, आंदोलनं करतो, उपोषणं करतो, पण मी एकाही काळात, एकाही कालखंडात काका कोयट्यांना लोकांची मदत करताना कधी पाहिली नाही. काय म्हणता काका, आम्ही विकास केला, सुशोभीकरण केलं. कसलं सुशोभीकरण केलं तुम्ही? बस स्टँडवर तुम्ही जातात आणि ते जुने टायर आणून त्याला कलर देऊन तुम्ही लोकांना सुशोभीकरण म्हणतात. सुशोभीकरण असं नसतं काका साहेब. एकदा कोपरगाव नगर परिषदेमध्ये आमची सत्ता येऊ द्या, तुम्हाला आम्ही दाखवतो का कोपरगाव सुशोभीकरण काय असतं म्हणून. आम्ही कोपरगाव तुम्हाला बदलून दाखवू. आमच्याकडं विजन आहे. विवेक भैयांचं जर विजन आपण बघितलं, त्यांची अनेक ब्लूप्रिंट या ठिकाणी तयार आहे. फक्त मित्रांनो, आपण यंदा नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार 30च्या 30 नगरपालिकेत पाठवा. कोपरगाव शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.
आपण आज इथं कॉर्नर सभेनिमित्त जमा झालेलो आहोत. जसं ताईंनी सांगितलं, आज आपलं एक एक मत महत्वाचं आहे. आपलं एक मत चुकलं तर आपल्याला कसा 5 वर्ष त्याचा परिणाम भोगावा लागतो हे आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे. त्यामुळं आपलं एक एक मत आपण विचारपूर्वक बटन दाबायचं आहे. त्या मताचं बटन कमळासमोरच दाबायचं आहे, हेही मी तुम्हाला सांगते. तिन्ही मतं आपल्याला कमळाला द्यायची आहे आणि भरपूर प्रचंड प्रमाणात द्यायचे आहे. इथून आपल्या अंबिकानगरमधून आपल्या तिन्ही उमेदवारांना आपण लीडनी आणलं पाहिजे, हे मी तुम्हाला सांगते. आणि आज आपल्या भाजप सरकारच्या, आज मुख्यमंत्री साहेबांच्या ज्या योजना आहेत, आपली सर्वात लाडकी बहीण योजना, सर्वात मोठी योजना, त्या योजनेचा आपण सगळ्या माता भगिनी लाभ घेतात. तसेच आपली आयुष्यमान भारत योजना असेल आणि अजून आपली STचं भाडं महिलांसाठी अर्धं केले, 50%च केले आणि ज्येष्ठांसाठी तर 65 वर्षापुढे ते मोफत केलेलं आहे. ती योजना असून अशा असंख्य योजनांचा आपण लाभ घेत आहोत आज. त्यामुळे आपण त्या सर्वांचा आदर राखायचा आहे, मुख्यमंत्री साहेबांचा, आपल्या भाजप सरकारचा आदर राखायचा आहे आणि आपण त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि आम्ही जे 3 उमेदवार आहोत, संधान साहेब असतील नगरपाध्यक्षपदासाठी, नगरसेवकासाठी आपले शिंदे साहेब असतील, एक मी स्वतः असेल, आपण या तिन्ही मतदारांना, उमेदवारांना येत्या 2 तारखेला कमळासमोर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करायचा आहे. आणि जेव्हा मी आज प्रचार दरम्यान आपल्या अंबिकानगर भागात फिरले तेव्हा मला असं जाणवलं, प्रमुख रस्त्यांची कामं इथं विजूभाऊंनी केली आहे पंचवार्षिकमध्ये, मागच्या पंचवार्षिकमध्ये. आणि आज बारीक म्हणजे गल्ली बोळातील रस्ते असतील, आत्ता मी जेव्हा फेरी मारली तेव्हा मला बऱ्याच बायकांनी सांगितलं की ताई आमचा रस्ता पहा म्हणे, कितका छोटा रस्ता आहे पण त्याचे पण कामं झाले नाही. पावसाळ्यात आम्हाला खूप त्रास होतो, गुडघाभर पाणी असतं म्हणे, चिखल असतो, मुलांना शाळेत जायचं असतं, घरच्या माणसांना कामावर जायचं असतं, आम्हाला कामावर जायचं असतं, तुम्ही आमचा एवढा प्रश्न मार्गी लावा म्हणे. तर मी तुम्हाला सगळ्यांना विश्वासाने सांगते ताई, मी नक्कीच तुम्ही जेव्हा मला निवडून देशाल तेव्हा मी तुमचे बारीक सारीक कामं खरंच करेल. मी स्वतः पाहिलं माझ्या डोळ्यांनी की हे खरंच गरज आहे आज आपल्याला. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अंगणवाडीचा. त्या ताई आज इथे आलेल्या असतील, मी परवाच त्या ताईंना भेटले, तर ताई त्या स्वतःच्या म्हणजे रूम आहे छोटीशी, त्या अंगणवाडी चालवतात आणि म्हणजे कोणतंही निःशुल्कपणे चालवतात. 30 ते 35 मुलं आज तिथं अंगणवाडी शिकतात. मी जेव्हा गेले तेव्हा ते स्वतःच्या हाताने त्यांना खाऊ घालतात त्या मुलांना. आणि आपले एकनाथ भाऊ जांभरे असतील, त्यांचा मुलगा पण तिथंच आहे. त्यांनी मला सांगितलं म्हणे ताई वहिनी म्हणे आपलं पहिलं काम आपल्याला अंगणवाडीचं करायचंय. म्हणजे माझा मुलगा, मी त्याला म्हटलं की माझ्याबरोबर प्रचाराचं, तो म्हणे नाही मला शाळेत जायचं म्हणे. इतक्या सगळ्यांना लळा लावलाय त्या मॅडमनी. तर ताई तुमचं काम खरंच तुम्ही आमदार ताईंना सांगा, तुमचं अंगणवाडीचं आपण पहिलं करू. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, तुम्ही माझ्या विश्वास ठेवा, मी त्या विश्वासाला पात्र ठरेल. आणि मला ही जी संधी मिळाली आहे, जी वहिनींनी माझ्यावर, विवेक भैयांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, त्या विश्वासाचं मी सोनं करेल. संधी मिळाली तर सोनं करेल. आणि जी संधी मिळाली मला, ती माझी संधी म्हणजे सत्तेची नसते, सेवेची संधी आहे असं मी मानते. आणि आपली सेवा काही संधी मला एक द्या, आम्हाला तिन्ही उमेदवार आपल्या सेवेची संधी द्या. येत्या 2 तारखेला कमळासमोर बटन दाबून आपण सर्वांनी आम्हाला प्रचंड मताने विजयी करावा अशी अपेक्षा व्यक्त करते.
आज आपल्याकडं सगळेच लोक येत आहेत, आपल्याला वेगळे वेगळे आश्वासनं देत आहेत, पण आश्वासनं दिल्यानंतर ते पूर्ण करायचे असता ही लोक ते विसरतात आणि ते आश्वासनं जे दिले जातात कोल्हे कुटुंबाने, ते कोल्हे कुटुंब नेहमी हे पूर्ण करत असतो. आदरणीय ताई, आपण बघितलं असेल की आमदारकीच्या कालखंडामध्ये ताईंनी जे काम केलं तालुक्यामध्ये ते प्रामाणिकपणे काम केलं. आत्ताचे जे आमदार आहे हे फक्त फ्लेक्स बहादर आमदार आहे. कुठं काम केलं काम दिसत नाही, पण यांचे फ्लेक्स फार मोठ्या प्रमाणात लागतात. त्याचे एक उदाहरण सांगतो. 8 दिवसापूर्वी ताईंनी गडकरी साहेबांना भेटून आपल्या रोडला साईबाबा कॉर्नर ते रेल्वे स्टेशनपर्यंत 20 कोटी रुपये मंजूर केले. आमदार महाशयांना ते काल कळलं, आज लगेच त्यांचे फ्लेक्स आणि त्यांचे व्हॉट्सअपला चालू झालं. गडकरी साहेबांचा एखादा फोटो टाकायचा चालू झालं. अहो, देशामध्ये भारतीय जनता पार्टी कमळाची सत्ता आहे, मग ताईंनी सांगितलेलं काम लवकर होईल का आमदारांनी सांगितलेलं काम लवकर होईल?
ताईंनी सांगितलं. मग ताईंनी गडकरी साहेबांना सांगितलं, आमचे कॉलेजची मुलं असतील, आमचे बाकीचे राहणारे इकडचे सगळी मंडळी असतील, याच्यासाठी तो रस्ता फार खराब झालेला आहे, तो रस्ता आम्हाला करून द्या. तर साहेबांनी 1 मिनिटात 20 कोटी रुपये दिले. असे कितीतरी उदाहरणं आहे की जे ताईंनी कामं केले आणि त्याचं श्रेय फक्त हे लोक घेतात. मी आमदारांना बरेच याच्यातनं विचारतोय की तुम्ही 6 वर्षात खरं काय केलं ते लोकांना दाखवा. चुकीचं फक्त लोकांपुढे मांडलं जातं. काय मांडलं जातं? आम्ही 5 नंबर तळ केलं. अहो मला सांगा, आदरणीय कोल्हे साहेबांनी 45 एकर जमीन जर येसगावला घेऊन ठेवली नसती तर त्या तळ्याला तुम्ही कुठून जागा आणली असती? मी तर एका मीटिंगमध्ये आमदारांना विचारलं की 5 नंबर तळ झालं, कोपरगावची लोकसंख्या वाढतीये, भविष्यामध्ये 6 नंबरचं तळ करावं लागेल, मग याला जागा कुठून आणणार? मायगाव देशमुखला देणार का तुम्ही? हे आदरणीय कोल्हे साहेबांनी करून ठेवलं, 45 एकर जागा घेऊन ठेवली भविष्याचा वेध घेऊन, म्हणून आज आपल्याला पाणी येतंय. आणि आज जर तुम्ही बघितलं 5 नंबर तळ, आम्ही स्वतः जाऊन बघितलं, एकदम हिरवं पाणी झालेलं आहे त्याच्यामध्ये. त्या तळ्याचं टेक्निकली सुद्धा सगळं चुकलेलं आहे की त्या तळ्यातलं खराब झालेलं पाणी सुद्धा बाहेर काढता येत नाहीये.
आणि स्नेहलताई, तुम्ही आमच्यासाठी एक चांगलं काम केलेलं आहे का आम्हाला पॅराशूट उमेदवार दिलेला नाही, आमच्यामधला माणूस दिला. कारण हे तर आपल्याला जावं समस्या घेऊन कुठं पुण्याला. आमचे मित्र त्यांनी एकदम छान मांडलेलं आहे की ते भेटतील कधी आपल्याला. अहो त्यांनी आत्ताच एक भाषण त्यांचं जाहीर झालं की ते काय बोलले की जसं निवडणूक झाली की 20-25 वर्षापासून नगरपालिकेमध्ये पायच ठेवला नाही म्हणे, बरोबर? मग आता कधी ठेवणार ते पाय? मग आपण त्यांना भेटायला कुठं जायचं? आपल्या ज्या समस्या आहेत त्या आपल्या माणसाला आपण सांगू शकतो.
10 वर्ष आम्ही विजूभाऊ वाजे असतील, विवेकराव सोनवणे असतील, आम्ही कायम नगरपालिकेत जायचो. इथे ड्रेनेजचा प्रश्न आहे, घंटागाडी येत नाही, स्वच्छता नाही, रस्ते नाही, पाणी नाही, बऱ्याचशा समस्या मांडायचो. झाडायला तर कधी आठवलंच नाही, पण तिथं गेलं का फक्त आश्वासन मिळायचं. आम्ही बाहेर आलो का त्यांचा PA जायचा आणि तो सांगायचा की हे कामं करायचे नाही का, तर हा प्रभाग कायम कोल्हे कुटुंबियाच्या पाठीशी राहिला. पण मी आज आपल्या सगळ्यांना आश्वासन देतो या सगळ्या आदरणीय व्यासपीठासमोर, एवढे वेळ तुम्ही फक्त आम्हाला साथ द्या, आम्ही 100% तुमचे कामं करू आणि या कामांची सुरुवात या अंबिकानगरपासून करू. अंबिकानगर असेल, साईबाबाचं मंदिर असेल, या प्रभागातल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सोडवण्यासारख्या होत्या. कारण ही शिकवण स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब असतील, आदरणीय बिपिनदादा असतील आणि स्नेहलता ताईंकडून आम्ही शिकलो. ज्यावेळी शहरातला त्रिशंकू भाग होता की ज्यांना जन्माचे काही मृत्यूचे दाखले मिळत नव्हते, तर महाराष्ट्रातल्या 156 मधून एक फाईल निघाली हद्दवाढीची आणि ती होती कोपरगावची. नंतर बरेचसे आमदार येऊन आमदार ताईंना विचारायचे तुमची फाईल कशी निघाली, तर त्याला स्वतःचं काम करण्याची कळकळ लागते आणि इच्छाशक्ती लागते. जी इच्छाशक्ती कोल्हे कुटुंबाकडे आहे ती काळे कुटुंबाकडे नाही, आमदारांकडे नाही. आतापर्यंत असं एक तरी काम दाखवा की त्यांनी जनतेसाठी केलं. ना कोविडमध्ये आले, ना पुराच्या वेळी आले, ना कधी रोगराई आली म्हणून आले. ते फक्त फोटो काढणे, बॅनर लावणे आणि स्वतःची प्रसिद्धी करणे, कायमच कामांमध्ये खोडा घालणे. ज्यावेळी ना आमदारकीच्या वेळी तुम्हाला सगळ्यांना शब्द दिला की दिवसाआड पाणी देऊ, आजही दिवसाआड पाणी येत नाही. आतापर्यंत 66 दिवस झाले आणि अजून 2 महिन्यात म्हणजे 76 दिवस या वर्षात, म्हणजे 300 दिवस पाणी आलं नाही. मागच्या वर्षी 66 दिवस पाणी आलं. पण आम्ही जो विकासनामा काढला आहे, विश्वासनामा काढला, विकासनामा सगळेच काढता, आम्ही विश्वासनामा काढला. याच्यात आम्ही लिहून दिला आहे जेवढे दिवस पाणी तेवढेच दिवस पाणीपट्टी. कारण आज आपण वर्षभराची पाणीपट्टी भरतो, पण प्रत्येक जण रोज 20 रुपयाचा 1-2 जार घेतो. म्हणजे जारचे पण पैसे घालायचे, वरून घरपट्टी आणि पाणीपट्टी पण भरायची. म्हणजे स्वच्छता हो नाही हो, रस्ते नाही मिळो, पाणी नसले, स्ट्रीट लाईट नाही, आरोग्य नाही, पण घरपट्टी आणि पाणीपट्टी भरायची का? तर ती नाही भरावी तर 2% शास्ती लागते. 2% शास्ती ही महिन्याला आहे, म्हणजे 24% वर्षाला व्याज आहे. आपण सगळे सामान्य कुटुंबातला आहोत, आम्ही सुद्धा सामान्य कुटुंबातला आहोत. ही घरपट्टी डबल करण्याचा मानस गेल्या आत्ताच्या आमदारांनी एक 7-8 वर्षापूर्वी केला होता. का तर जास्त पैसे आले असते म्हणजे त्यांना जास्त पैसे खाता आले असते. परंतु आम्ही विवेक भैयांच्या मार्गदर्शनाखाली 8 दिवस छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ आम्ही उपोषणाला बसलो. 8 दिवस प्रशासनाने कोणतीही नोंद घेतली नाही, आमदार तर फिरकले पण नाही. त्यावेळी आमदार ताईंनी मंत्री महोदयांशी बोलून ती घरपट्टी थांबवली. त्यामुळे आज आपली पूर्ववत घरपट्टी आपण भरतो आहोत. अशी एक ना अनेक कामे आहेत का जी कोल्हे ताईंनी केली, बिपिन दादांनी केली, विवेक भाईंनी केली. पुढे 5 वर्ष सुद्धा निवडून आल्यावर 100% नाही 110% आम्ही आपल्यासाठी उपस्थित राहू. पण एक संधी आम्हाला देण्याची गरज आहे, कारण आम्हाला आपली सेवा करायची आहे. यावेळी परिवर्तन घडवायचं आहे, त्याकरिता आपल्या सर्वांची आम्हाला साथ मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
वैशालीताई आणि संतोष भाऊ शिंदे आणि परागजी संधान साहेब या अध्यक्षासाठी मी कमळाच्या चिन्हावर उभे यांना प्रचंड मताने विजय करा ही नम्र विनंती. आणि येताना थोडा उशीर झाला, भैया साहेब माझे संघ होते, आम्ही दोघं कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये बसलो होतो, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला.
आणि मी आत्ता मागं जेव्हा अंबिकानगरमध्ये फिरलो तेव्हा ड्रेनेजचे प्रॉब्लेम पाहिले आणि खूप लोकांना म्हणजे त्यावेळेस त्या लोकांना मी तिथं आश्वासन दिलं होतं की बुवा जी गटर जायला पाहिजे नव्हतं ती आपण त्यावेळेस करून घेऊ. म्हणजे निवडून आल्यावर मी सल्ला साहेबांच्याही कानावर घातलं, बाहेरनी ते मार्गी लागेल असं तुम्हाला आश्वासन देतो.
बाबासाहेब जगताप भाऊंनी खूप चांगलं मांडणी केली. प्रश्न खूप आहे आणि बरेचसे जे विजूभाऊंनी सोडवले त्याच्याही बद्दल आदर व्यक्त केला. परंतु खरोखर सांगते, आजचे आपले जे उमेदवार आहे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग भाऊ, तरुण, तडफदार, धडाडीचे, धावपळ करणारे असे एक सामान्य माणसाच्या प्रश्नाची जाणीव असणारे उमेदवार आहे. आणि त्याच्यामुळे आपला परिसर हा संजीवनी परिवार आम्ही मानतो, कारण संजीवनीला लागून आपण आहोत, त्यामुळे आपण परिवारातली मंडळी आहोत सगळी. आणि म्हणून हाकेच्या अंतरावर असलेला आपल्याला उमेदवार आहे. नगरसेवकाचे उमेदवार विजूभाऊ, ताई दोघा दोघांकडून आपल्याला कामं करून घ्यायचे आहे. आणि शिंदे भाऊ आहेत आणि पराग भाऊ सुद्धा जपे हॉस्पिटल समोरच राहिला आहे. त्याच्यामुळे जसं समोरचा उमेदवार सांगतो, मी रोजचं 200 किलोमीटर आपल्या महाराष्ट्रभर फिरत असतो, लई मोठ्या पदावर आहे, आपल्याला लई मोठ्या पदाचा माणूसही नाही लागत, आपल्या गल्लीतले प्रश्न सोडवायचे. त्यांनी परवा सांगितलं, मी मोठी मोठी कामं करणार आहे, आपल्या लोकांची कामं, आपल्याकडे घंटागाडी येत नाही, कचरा उचलणारी, झाडूवाली, आपल्या गटारीचे काही प्रश्न आहे, पाणी व्यवस्थापन नीट नाही, आपले प्रश्न छोटे, कारण आपण सामान्य माणसं आहोत. आणि नगरसेवक असाच असावा की माझं म्हणणं आहे, दिवसातनं निदान एक सकाळचा दर 2 दिवसांनी एक चक्कर आपल्या वॉर्डमध्ये फिरलं पाहिजे आपण, कारण तरच आपल्याला नागरिकांच्या समस्या कळणार आहे. या अंबिकानगर परिसरामध्ये नव्यानं आता घरं होत आहेत, काही प्रश्न खूप आहे आणि आपल्याला ते तातडीने सोडवायचे असेल तर आपल्या हक्काची माणसं आपल्याला पाहिजे. आणि हक्काची माणसं आणि काम करणारं सरकार, केंद्रात सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं कमळ, राज्यात सरकार आहे मुख्यमंत्री कमळाचे आहेत, भाजपाचे आहेत. परवा बघितलं आपण की आपल्या संपूर्ण नगर जिल्ह्यात नगरपालिकेला फक्त कोपरगावलाच सभा मिळाली. आपण भाग्यवान आहोत. सीएम साहेब काय म्हणाले, तुम्ही मला मत द्या, माझ्याकडून काम करून घ्या. मागच्या वेळी आपण चुकलात असंही म्हणाले आणि आता जर आपण चुकलात तर 5 वर्ष भोगावं लागेल असंही वाक्य बोलले, कारण त्यांना कल्पना आहे. मी त्यांच्याकडून 5 वर्ष भांडून भांडून कामं घेऊन येत होती, निधी घेऊन येत होते आणि त्याच्यानंतर 400-500 मतांनी मलाही थांबावं लागलं. सिटिंग सीट म्हणून आपल्याला आमदारांना, सगळ्यांनी आमदारांना निवडून दिलं, मतदान भरपूर केलं, कारण लाडक्या बहिणी आमच्या सरकारच्या झाल्या होत्या आणि ती योजना मुख्यमंत्र्यांची आहे हेही लक्षात घ्या.
मुख्यमंत्री आपल्या पाठीशी होते आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडक्या बहिणींना सहकार्य केलं, आधार दिला आणि म्हणून आपण सगळ्यांनी आमदारालाही मतदान केलं. आता आमदाराला मतदान करून झालं, आता आपलं हक्काचं मत आपल्याला आपल्या नगराध्यक्षाला द्यायचं हे लक्षात घ्या सगळ्यांना. आणि म्हणून <clears throat> मला एकच आपल्याला सांगायचं आहे, आमदार राजकारणात मी नंतर झाले, पण मी आधी महिला बचत गट चळवळीत काम केलं. ताई माझ्याबरोबर आपण सगळ्या होतात, इथल्या महिला खूप महिला भगिनी बचत गटात माझ्याबरोबर बैठका केल्या आम्ही. आता टेबल आहे, खुर्ची आहे, याच्यापेक्षा आम्ही खालीच बसून बैठका केलेल्या आहेत. त्यामुळे सामान्य माणसाचं छोट्या छोट्या अडचणी काय असतात याच्या मला जाणीव आहे. कारण निंदणाऱ्या खुरपणाऱ्या महिलेला बँकेची ओळख करून देणं, सही शिकवणं, इतकं छोटे छोटे कामं माझ्याकडून झालेले. आणि म्हणून आमच्या साळुंके मावशी आहे, त्या त्यांच्या आयुष्यात जे संकट आले ते ऐकलं तरी अंगावर काटा येतो. एकाच वेळी कुटुंबातले तीन माणसं, पण मावशी सक्षमपणे उभ्या राहिल्या, भक्कमपणे त्यांनी परिवारातल्या प्रश्न सोडवले, नातीचे लग्न केले. म्हणजे खूप मोठा मी त्यांच्याकडे बघितलं की माझ्या असं भरून येतं मला की एक हिंमत असलेली स्त्री. आणि त्यावेळी मावशींना खरोखर त्यांना म्हणजे बँक माहीत नव्हती. बचत गटाचे पहिले पैसे सुरुवातीला आल्यावर मावशी म्हणे पदराखाली झाकून मी घेऊन चालले, कोणी घेईल का काय, एवढी रक्कमच माझ्या आयुष्यात मी पाहिली नव्हती म्हणले. आणि त्याच्यानंतर म्हशी घेतल्या, गाय घेतल्या, गुरं घेतली, दुधाचा व्यवसाय केला. तर असे छोट्या छोट्या व्यक्तीच्या आयुष्यात मला काहीतरी आनंदाचे क्षण देता आले. आणि त्या अंबिकानगरच्या खूप महिला बचत गट चळवळीमध्ये माझ्यासोबत राहिल्या, संजीवनी परिवारात राहिल्या सगळ्या, आणि संपूर्ण तालुक्यात खूप मोठी चळवळ ही उभी राहिली. आणि म्हणून आमचा परिवार सामान्य माणसाचे प्रश्न सोडवणं असेल, युवकांना हाताला रोजगार देणं असेल. विवेक भैयांनी एक मोठा कार्यक्रम घेतला होता नोकरीचा महोत्सव म्हणून. तिथं बऱ्याच जण युवकांनी आपले ऍप्लिकेशन केले, बऱ्याच जणांना जॉब मिळाले. आपल्याकडे इथं कॉल सेंटर आहे, ग्रामीण भागातलं पहिलं कॉल सेंटर संजीवनीत आहे, हजारो मुलं काम करतात. क्लस्टर आहे, महिला तिथं काम करतात. आणि त्याचबरोबर ही सामाजिक सेवा म्हणून आपल्याकडे ॲम्ब्युलन्स, दवाखान्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी मोठ्या आजारासाठी आपण आणू शकतो, कागदपत्र करतो आपण, जातीचे दाखले, रेशन कार्ड, सगळी कामं आपल्या ऑफिसमधून होतात. कधी जा तुम्ही गुरुद्वारासमोर कोपरगावला आपल्या ऑफिसमध्ये सामान्य माणसं जातात. अदरवाईज शासकीय लोक आपल्या कागदपत्र असे हातात घेऊन असे ठेवून देतात बऱ्याचदा, परंतु आपली यंत्रणा आहे ती स्वतंत्र यंत्रणा आहे. दवाखान्यासाठी स्वतंत्र माणसं नेमली, कागदपत्रासाठी स्वतंत्र आहे, बचत गटासाठी स्वतंत्र आहे, मुख्यमंत्र्यांकडून आरोग्यासाठी दवाखान्यासाठी मोठ्या मोठ्या आजार जर असेल तर त्याच्यासाठी मदत स्वतंत्र आहे. अगदी कालच एक खडकीतलं उदाहरण, रात्रीच्या 2:30-3ला एका महिलेला डिलिव्हरीसाठी गाडी पाहिजे आणि तातडीने आपली ॲम्ब्युलन्स गेली आणि सुखरूपपणे बाळ आणि बाळंतीण व्यवस्थित राहिले. तर म्हणजे जन्मापासून तर अगदी दुर्दैवाने काही घटना घडली तर स्मशानभूमीपर्यंत नेणारी सुद्धा गाडी आपल्या व्यवस्थेने दिलेली आहे. फिरता दवाखाना आपला आहे, स्वतंत्र संजीवनी उद्योग समूहाचा फिरता दवाखाना आहे. फिरत्या दवाखान्यातला जो डॉक्टर आहे ते डॉक्टर सोनवणे, ते सुद्धा माझ्या महिला बचत गटातल्या महिलेचा मुलगा आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे की त्या माऊलीनी कष्ट केले, बचत गटात स्वतःचे चार पैसे जमा केले, इतर महिलांचेही गट केले आणि मुलाला तिने डॉक्टर केलं. तर असा आमचा स्वभाव आहे. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की आपले प्रश्न खूप आहेत, सोडायचे आहे, पण हक्काचा माणूस आपल्याला पाहिजे, हाकेच्या अंतरावरचा माणूस पाहिजे. यांना आम्ही हक्काने रागवू शकतो. तुमचा आम्हाला जरी फोन आला तर मी विजय भाऊंना हक्काने रागवू शकते, वैशालीला हक्काने रागवू शकते, पराग भाऊंना आम्ही बोलू शकतो. तर अशी माणसं आपल्याकडे आज उमेदवार म्हणून आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आपल्या परिसरातले प्रश्न सोडवण्यासाठी केंद्राचं जे सरकार आहे, राज्याचं जे सरकार आहे, तेच आपलं नगरपालिकेतला नगराध्यक्ष असला पाहिजे. मागच्या वेळी मी आमदार ज्यावेळी होते त्यावेळी खालचे नगरसेवक आपले आणि नगराध्यक्ष दुसरा, रोज उठून मला टीका आणि माझ्यावरच मी निधी आणून सुद्धा मी फक्त शिव्याच ऐकल्या, अशी माझी अवस्था झालेली होती. तर राजकारणात खूप टीका होत असतात महिला म्हणून काम करताना, त्या सगळ्या मी सोसल्या. तर अशी परिस्थिती आहे. म्हणून आपले प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपले पराग भाऊ उमदा तरुण आहे, धडपडणारा मुलगा आहे, त्यांना आपण नगराध्यक्षपदाचं आपलं मत आणि ताई आणि शिंदे भाऊंना आपलं मत कमळ या चिन्हावर बटन दाबून द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.